नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे GK Academy Maharashtra YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, काल झालेल्या पेपरचे आपण सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न पहिला, कोणते व्हिटॅमिन त्वचा तसेच डोळ्यासाठी उपयुक्त आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो जीवनसत्व ए. प्रश्न क्रमांक दुसरा, रयत या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिला अर्जुन पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो कृष्णदास. प्रश्न क्रमांक चौथा, सर्वाधिक रबर उत्पादनात कोठे घेतले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो केरळ राज्यात. प्रश्न क्रमांक पाचवा, इंग्रजांनी पहिली वखार कोठे स्थापन केली होती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सुरत. प्रश्न क्रमांक 6, 1831 पेशीच्या केंद्रकाचा शोध कोणी लावला होता? तर याचं उत्तर आहे रॉबर्ट ब्राऊन. प्रश्न क्रमांक 7, द्रोणाचार्य कोणत्या क्षेत्रात दिला जातो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो क्रीडा. प्रश्न क्रमांक 8, 2023चा अर्जुन पुरस्कार सुनील कुमार यांना कोणत्या खेळासाठी मिळाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो कुस्ती. प्रश्न क्रमांक 9, मी पारिजातकाची फुले वेचली यातील उद्देश कोणता होता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो मी.